कुठल्या पण साऊथ इंडियन हॉटेलमध्ये जावा, तिथं गल्ल्यावर एक अण्णा बसलेला असतो. खांद्यावर टॉवेल टाकलेल्या पोऱ्याला मेनूमध्ये काय आहे विचारल्यावर रेल्वेच्या गाडीप्रमाणे तो सुरू होतो. मैसूर वडा, मसाला डोसा, इडली, मेंदू वडा. लिस्ट मोठी असते, पण प्रत्येक गोष्ट चविष्ट असते. पण या सगळ्या पदार्थांच्या सोबतीला हमखास असतं ते म्हणजे सांबार किंवा सांबर. सांबारला दाक्षिणात्य खाद्यपदार्थाचा राजा म्हटलं गेलं तर चुकीचं ठरणार नाही. सांबर नसेल तर इडली डोशाला म्हणावी तशी चव येत नाही. म्हणूनच दक्षिणेत गेल्यावर बघाल तर तिथली प्रत्येक गृहिणी सकाळी स्वयंपाकाची सुरुवात सांबार बनवण्यापासून करते. आज जगभर सांबार साऊथ इंडियन क्युझिनची ओळख बनला आहे. मात्र आपल्यापैकी अनेकांना ठाऊक नसेल, सांबार ही महाराष्ट्राची देण आहे. या सांबारच्या जन्माबद्दल अनेक कथा प्रसिद्ध आहेत, पण यातील सर्वात सुप्रसिद्ध स्टोरी संभाजी महाराजांशी निगडीत आहे. दक्षिणमध्ये तामिळनाडू आणि कर्नाटकाच्या सीमेवर आहे तंजावूर. शहाजी राजांनी हे तंजावूर राज्य जिंकलं आणि तिथली जहागिरी मिळवली. त्यांच्यानंतर ही जहागिरी व्यंकोजी राजेंना मिळाली. हे व्यंकोजी उर्फ एकोजी म्हणजे शिवाजी महाराजांचे सावत्र भाऊ. त्यांनी मराठी सत्तेचा दक्षिणेत विस्तार केला. तंजावूरमधील भोसले घराण्याचे वंशज हे शूरवीर देखील होते आणि त्याचबरोबर रसिक देखील होते. त्यांनी या परमुलखात मराठी संस्कृती टिकवली, वाढवली, शिवाय दाक्षिणात्य संस्कृतीलाही सामावून घेतलं. अख्ख्या दक्षिण भारतावर मराठी सत्तेचा अंमल असावा हे शिवरायांचं स्वप्न होतं. संभाजी महाराज छत्रपती बनल्यावर हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कर्नाटक मोहीम हाती घेतली. म्हैसूरच्या वाडियार चिक्कदेव राजाला गुडघे टेकायला लावले. या विजयानंतर आपल्या चुलत भावाची भेट घेण्यासाठी महाराज तंजावूरला आले. यावेळी तंजावूरमध्ये व्यंकोजीचे सुपुत्र शाहूजी राजे गादीवर होते. त्यांनी संभाजी महाराजांच्या सन्मानार्थ मेजवानीचं आयोजन केले. तंजावूरच्या शाही मुतपाकखान्यात खास मराठी पद्धतीचे पदार्थ शिजत होते. खुद्द शाहूजी महाराजांनी स्वयंपाकांवर जातीनं लक्ष दिलं होतं. संभाजी महाराजांच्या आवडीचे पदार्थ बनवण्याचे आदेश त्यांनी खानसाम्याला दिले होते. मेजवानीमध्ये कोणतीही कसूर ठेवायची नाही अशी सक्त ताकीद देण्यात आली होती. तंजावूर राजाचा मुख्य बल्लावाचार्य हा देखील मराठीच होता. त्याने भीत भीत महाराजांना सूचना केली की आंबटपणा येण्यासाठी आज कोकमाऐवजी चिंचेचा कोळ वापरून पाहावा. हा प्रयोग यशस्वी ठरला. त्या दिवशी मेजवानीमध्ये सगळ्यात लोकप्रिय डिश म्हणजे शाहू महाराजांनी बनवलेली आमटी होती. तिला संभाजी राजांच्या खिदमतीची आठवण ठेवण्यासाठी त्यांचं नाव देण्यात आलं. संभासाठी केलेला आहार, संभासाठी केलेली आमटी, अर्थात सांबार उर्फ सांबर.
काही जण असाही दावा करतात की कोकमच्या ऐवजी चिंच वापरण्याची सूचना पाकशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या संभाजी महाराजांनी दिलेली होती. काही जण म्हणतात खुद्द छत्रपतींनी पहिलं सांबार बनवलं होतं. तंजावूरमध्ये हे सांबारचे किस्से रंगवून रंगवून सांगितले जातात. कथा काही का असेना, पण पहिला सांबर छत्रपती संभाजी महाराजांनी बनवलं होतं हे नक्की. तंजावूरमधल्या सरस्वती महाल लायब्ररीमधल्या संभेंद्र पाकशास्त्र या पुस्तकात सांबारची पहिली लिखित स्वरूपातील पाककृती लिहिलेली आहे. पुष्पेश पंत यांच्यासारखे अनेक पाकशास्त्रतज्ज्ञ इतिहासकार मान्य करतात की सांबारचा जन्म तंजावूरमध्ये झाला आणि त्याच्या मागे महाराष्ट्राचे ऋणानुबंध आहे. अशीच माहिती करिता ऑफ इंडिया या लाईफस्टाईल वाहिनीवरील या कार्यक्रमात सुप्रसिद्ध शेफ कुणाल कपूर यांनी देखील दिलेली आहे. एक दावा असा आहे की सांबर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे बंधू संभाजी महाराजांसाठी बनवलं होतं. आज सांबारशिवाय दाक्षिणात्य पदार्थ अपूर्ण आहे. तिथे सांबारचे 50 वेगवेगळे प्रकार उपलब्ध आहेत. जगभरातल्या खवय्यांमार्फत सांबार पोहोचलाय. नावाजलेल्या इंग्रजी डिक्शनरीमध्ये सांबार हा नाव समाविष्ट करण्यात आलाय. अशा या सगळ्यांच्या लाडक्या सांबारला फोडणी आहे मराठी संस्कृतीची. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.